श्रीशिवस्तुती। कैलासराणा शिवचंद्र मौळी। फणींद्र माथा मुकुटी झळाळी। कारुण्यसिंधू भवदुःखहारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। रवींदु दावा नलपूर्ण भाळी। स्वतेजनेत्री तिमिरांध जाळी। ब्रह्मांडधीशा मदनांतकारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। जटा विभूती उटी चंदनाची। कपालमाला प्रीतगौतमीची। पंचानना विश्वनिवांतकारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। वैराग्ययोगी शिवशूळपाणी। सदा समाधी निजबोधवाणी। उमानिवासा त्रिपुरांतकारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। उदार मेरू पतिशैलजेचा। श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा। दयानिधी देवगजचर्मधारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ। भुजंगमाला धरी सोमकांत। गंगाशिरी दोष महाविदारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। कर्पूर गौरी गिरिजा विराजे। हळाहळे कंठ निळाच साजे। दारिद्र्य दुःखा स्मरणे निवारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। स्मशान क्रीडा करिता सुखावे। तो देव चूडा मणी कोण आहे। उदास मूर्ती जटाभस्मधारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। भूतादिनाथ अरिअंतकाचा। तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा। राजा महेश बहुबाहुधारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। नंदी हराचा हरिनंदिकेश। श्री विश्वनाथ म्हणती सुरेश। सदाशिव व्यापक तापहारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। भयानक भीम विक्राळ नग्न। लीला विनोदे करी काम भग्न। तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी। तुजवीण शंभो मज कोण तारी। इच्छा हरावी जग हे विशाळ। पाळी रचितो हरिब्रह्म गोळ।
उमापती भैरव विघ्नहारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ भागीरथी तीर सदा पवित्र । जेथे असे तारक ब्रह्ममंत्र । विश्वे विश्वंभर त्रिनेत्रधारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ प्रयागवेळी सकळा हराच्या । पदारविंदी वाती हरीच्या । मंदाकिनी मंगलमोक्षकारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ कीर्ती हराची स्तुती बोलवेना । कैवल्यदाता मनुजा कळेना । एकाग्रनाथ विष अंगकारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ सर्वातर व्यापक जो नियंता । तो प्राणलिंगा जवळी महंता । अंकी उमाते गिरिरूपधारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ सदा तपस्वी असे कामधेनू । सदा सतेज शतकोटी भानू । गौरीपती जो सदा भस्मधारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ कर्पूर गौर स्मरल्या विसावा । चिंता हरी जो भजका सदैवा । अंती स्वहित सूचना विचारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ विरामकाळी विकळे शरीर । उदास चिंती न धरीच धीर । चिंतामणी चिंतने चित्तहारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ सुखावसाने सकळे सुखाची । दुःखावसाने टळती जगाची । देहावसानी धरणी थरारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ अनुहात शब्द गगनी न माय । तिचे निनादे भवशून्य होय । कथा निजांगे करुणा कुमारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ शांती स्वलीला वदनी विलासे । ब्रह्मांड गोळी असुनी दिसे । भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी । तुजवीण शंभो मज कोण तारी ॥ पीतांबरे मंडित नाभिजाची । शोभा जडित वरी किंकणीची। श्रीवेददत्त दुरितांतकारी तुझवीण शंभो मज कोण तारी। जीवा शिवाची जडली समाधी विटला प्रपंच तुटली उपाधी। शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुझवीण शंभो मज कोण तारी। निदान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग। गंभीर धीर सुरचक्रधारी तुझवीण शंभो मज कोण तारी। मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकरासी। काशीपुरी भैरव विश्वतारी तुझवीण शंभो मज कोण तारी। जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती। प्रताप सूर्य शरचापधारी तुझवीण शंभो मज कोण तारी। अलक्ष्य मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे। नेई सुपंथे मज पैल तीरी तुझवीण शंभो मज कोण तारी। नागेश नामा सकळा जिवाळा मना जपेरे शिवमंत्रमाळा। पंचाक्षरी ध्यान गुहाची विहारी तुझवीण शंभो मज कोण तारी। एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवसौख्य नामी। शिणलो दयाळा बहुसाळ भारी तुझवीण शंभो मज कोण तारी। शास्त्राभ्यास नको श्रुती पढू नको तीर्थासी जाऊ नको। योगाभ्यास नको व्रते मख नको तीव्रे तपेती नको। काळाचे भय मानसी धरू नको दृष्टास शंकू नको। ज्याचेचिया स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको।